खरे आयुष्य तर तेच जगतात जे रोज सकाळी उठून चहा पितात. तर माझं आयुष्य तरी असंच आहे की चहाशिवाय इमॅजिनच करू शकत नाही आहे. नाही चहा पिला की आपलं दिवसभर खूप डोकं दुखतं. चला तर मस्त अशी आपण चहा घेऊन सुरुवात केलेली आहे आणि सकाळ सकाळीच मी केक तयार करण्यासाठी घेतलेला आहे. त्यासाठी मी OTG preheat करायला ठेवलेले होते आणि मस्त असं आपल्याला बटरस्कॉच केक तयार करायचा आहे 1 किलोचा. तर त्यासाठी प्रीहीट करायला तर ठेवली मी. नंतर प्रीहीट करून झाल्यावरती मी इथं केकसुद्धा बेक करायला ठेवली. 25 मिनटासाठी ठेवायचं आहे, 180 डिग्रीसाठी, 180 डिग्री 25 मिनटासाठी. चला तर केक बेक होऊसपर्यंत आपण पुढची तयारी करू. म्हणजे क्रीम वगैरे थोडंसं फेटून घेऊ आणि नंतर स्वयंपाकही आपल्याला बनवायचा आहे. तर संध्याकाळी केक द्यायचा होता, म्हटलं की लेट नको, सो त्यासाठी थोडीफार तयारी आपण करून ठेवली. मी आता कलर कॉम्बिनेशन केलं कारण ड्रेस होता सी ग्रीन, सो मी काय विचार केला की ब्ल्यू कलर होता, ब्ल्यू कलरमध्ये थोडासा मी येलो मिक्स केला तर असा शेड तयार झाला ड्रेसला मॅचिंग असा. बघ आता 1 kgचा केक आहे. चला पटकन जाऊ आता, कारण आपल्याला अजून 2 गिफ्ट्स आणायचे आहेत, एक आर्यासाठी आणि एक जस्ट 1 इयर कंप्लीट झालेली आहे, मस्त क्यूटशी आहे. सो हडपसरला जायचं आहे आपल्याला. आमच्या साहेबांच्या मित्रांची मुलगी आहे जी जस्ट आपल्याला 1 इयर कंप्लीट केली. सेट करायला ठेवला आहे. आपण 2 गिफ्ट्स आणायचे. चला तर पटकन गिफ्ट्स घेऊन येऊ आणि मग बाकीचं आपण डेकोरेशन करू. हाँ चलेगा ना. हाँ,
1 साल की है ना।
1 साल की एक है और 9 साल की एक है.
इंडियन टॉयज में दिखाती हूँ पहले।
अच्छा, हाँ हाँ
ये मेरे ना क्यूट सी डिफरेंट डिफरेंट बॉक्स के साथ भी खेलते हैं।
हाँ हाँ,
ये है बनी गो राउंड।
रुको रुको, सॉरी.
ऐक ना यार, मी थोडंसं लेट होऊ शकतं ना, 7, 7:30 होऊ शकतं.
तर सगळी तयारी झाली. फायनल केक ही आपला डेकोरेशन झाला. सो केक देऊन आपल्याला पुढं जायचंच आहे. तर हा आहे फायनल डिझाईन केकचा आणि सेम आपल्या ड्रेसलाही, आर्याच्या ड्रेसलाही मॅच झालेला आहे. सो चला पटकन कमेंट करून सांगा की केक डिझाईन कसा झालेला आहे. कुठं? अरे दीदीच्या बर्थडेला. अगं पिलू आता झालं ना. बाबाचे सांग, बाबाचे सांग जा. अगं तुझं माझं मॅचिंग झालंय बघ. पिलू असं रडायचं नाही, आपण परत उद्या आणि परत केक बनवू आणि आर्या दीदीचं बर्थडे करू. अगं अजून वेळ आहे म्हणे तिला, आपण जाऊन येतो. असं ना मुलांना घेऊन जाणं खरंच खूप जीवावर येतं. पण ॲक्च्युली काय होतं की मॅपमध्ये 1.75 तास दाखवत होते, पाऊसही होता, ट्राफिक, सो म्हणून आम्ही लवकर निघण्याचा ट्राय करत होतो. आणि रात्री परत रिटर्नही यायचं होतं कारण खूप रात्री वेळ नको करायला म्हणून. आणि सेकंड थिंग अशी की आमच्या साहेबांचे खूप वर्षाने हे मित्र एकत्र भेटणार होते म्हणून निघालो. आरादिदी आपल्याबरोबर रोज मजामस्ती करतच असते.
छोटं हे का?
हा.
मग बनवशील घरी?
पण घरचं आपलं त्याचं सामान नाही आहे.
आणूया ना पण मग.
नाही.
एवढी गर्दी होती ना आणि ॲक्च्युली खूप पाऊस होता. सो त्यामुळे आमचा बड्डे हेही मिस झालं. सो श्रीषासाठी थोडंसं वाईट वाटत होतं, ही बड्डे गर्ल, पण ॲक्च्युली रिटर्न गिफ्ट मिळाल्यावर खुश झाली. आता तुला डान्स करायचं वाटेल? कालपर्यंत ना श्रीषा खरंच खूप खुश होती की उद्या दोन दोन बड्डे, पण ॲक्च्युली ना की बॅड लक, दोन्ही celibration birthday celibration आम्हाला मिळालेले नाही आहेत. सो त्यात बहुतेक आमचीच कुठेतरी चूक झाली, कारण वेळेवर दोन्ही, कारण आर्याचा बड्डेही आम्हाला अटेंड करता आला नाही आहे आणि तिकडचंही ट्रॅफिकमुळं करता आलेलं नाही आहे. But it's okay. चला परत आपल्याला बड्डे खूप सारे असे येतीलच. आयुष्यच हे आपलं एक अनमोल भेट आहे. सो तिचा कदर करा आणि प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या आणि एन्जॉय एव्हरी मोमेंट. कुठं जाईन तिथं बनवून घेऊनच यायचं. किती वाजले?
हा, मग तिने मला देतात, तुला देतात काय?
तू छोटा आहे, तुलाच देणार की ना.
तुला काय देणार?
मी मोठी आहे ना.
तुला साडी देणार ना?
हो, मला साडी देणार.
आणि बलून देणार, गिफ्ट देणार, कलर.
टाईमवरती पोचलोच आम्ही. रात्री 12 वाजलेले घरी यायला. कुणाचा?
माझं
मी तर व्हिडिओ करताय, त्यामुळे सगळं आलंय.
आणि युट्यूबला तुम्ही टाकू नका बरं का.
हो, राहू दे, राहू दे, तिथं सगळं बाहेर येऊ.
पिलू काकांना काकूंना भरो.
चेहरा नको लावू.
माऊला आणि काकांना भरो.
अर्णव, चेहरा नको लावू बरं का.
नाही लावत.
अरे अर्णव, नको लावू चेहरा.
वेस्ट नाही करायचा केक.
अर्णव.
चला तर छोटासाच vlog आहे, कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्याच एका कमेंटने किंवा शेअरमुळे किंवा व्ह्यूजमुळेच मी मोटिवेट होऊन जाते. So thanks for watching. See you in next video. Bye bye, take care.